वंचित बहुजन आघाडीचा,
त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला आदरणीय साहेब पुष्पहार अर्पण करत आहेत.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. देश का नेता कैसा हो और देश का नेता कैसा हो, श्रद्धेय बाळासाहेब
आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा.
स्कॅम केला असं बीजेपी म्हणतंय, पण सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय? सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की ह्यांनी जो इलेक्टोरेट बॉन्ड काढला आणि त्याच्यातून हे जमवण्याची पद्धत घटनाबाह्य आहे आणि हे चोरीचा माल, त्यांनी या चोरीचा माल धरला. घरामधला दादा जसं दुकानदाराकडून वसुली करतो, ठेलेवाल्याकडून वसुली करतो, तशाच पद्धतीने सुप्रीम कोर्टाने म्हटलं तर ज्यांना ईडीची नोटीस दिली, ज्यांना इन्कम टॅक्सची धाड घातली त्यांच्याकडून वसुली घेतली, ज्यांना जे आणि ज्यांना बेल पाहिजे होती तेवढंच नाही तर हे सरकार येतील आणि जातील, पण देश हा टिकला पाहिजे, राहिला पाहिजे आणि त्याची सुरक्षितता राहिली पाहिजे. त्याच्याशी जो खेळत असेल त्याला आम्ही सत्तेवरती बसवणार नाही. ही खूणगाठ आपण त्या यांच्या कर्तृत्व एवढंच नाही. कितला असताना कालची सभा झाली, बीकेसी ग्राउंड वरती असताना सभा, मानतो. तो एक तमाशा होता. अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागात लढण्याची ताकद नाहीये आणि म्हणून एकमेकाला सोडून शिवसेनेचा प्रचार करत नाही, शिवसेनेवाले दोघांचाच प्रचार करत नाही, अशी परिस्थिती आहे. अठ्ठेचाळीस जागा लढतात नाही म्हणून एक मी यांना म्हणालो होतो चौदा पासून ते राज्य शासनाने उत्तर दिलेलं आहे ते आपल्या दृष्टीने फार महत्वाचं आहे की या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून आम्हाला ज्या घोषित करा, या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करायचं आहे. आणि त्या उत्तरावरून आपल्याला सतरा लाख हिंदू की ज्यांची मालमत्ता पन्नास कोटीच्या वरती आहे, पन्नास कोटीच्या वरती तर त्यांनी नागरिकत्व सुद्धा सोडलं. हे आपल्या असणारं लक्ष सोडलं असता तर हे चौऱ्याऐंशीचा असणारा कर्जफेडीचं जे आहे ते या ठिकाणी शहाण्णव रुपयावरती जाणार आहे, नाईन्टी सिक्स रुपीज वरती जाणार आहे. हे चालवण्यासाठी फक्त चार रुपये शिल्लक राहणार. घराची अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था वेगळी असं मी त्या हे फक्त लहान प्रमाणात आहे, ते फक्त मोठ्या प्रमाणात आहे. एखाद्याचा पगार वीस हजाराचा असेल, त्यांनी बारा हजाराचं कर्ज काढलं असेल, त्या मालमत्ता विकून जर कंगाल झाला तर काय होणार? तर हा देश पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून गुलाम होईल. म्हणजे व्यापाऱ्याला मगाशी आवाहन केलं, सरकारला पैसे लागणारच. राजकारणी संपला, मोठे भांडवलदार संपले, मग पण पैसा कोणाकडे आहे? त्या व्यापाऱ्या की ईडी तुमच्या दारामध्ये पाहिजे असेल, इन्कम पाहिजे असेल, तुम्ही निश्चितपणे बीजेपीला मतदान द्या आणि मतदान द्यायचं. या या ठिकाणी मतदान कोणाला द्यायचं? काय निशाणी काय दिली आहे की नाही? ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय त्यांनी हात वरती करा. मग लग्न केल्यानंतर गॅरंटी दिलेली आहे एकदा की आपण दोघं आयुष्यभर एकत्र राहू, ही गॅरंटी दिली की नाही? म्हणजे जी गॅरंटी सात फेरे, जी गॅरंटी सात फेरे घेऊन मोदी अदा करू शकत नाही, पाळू शकत नाही, मानू शकत नाही, तर त्याच्या ह्या गॅरंटीला काय गॅरंटी आहे? त्याच्या आहे तोही एक आम्ही म्हणतोय की ज्या गॅरंटी तुम्ही असताना अग्निसमोर घेतल्या, सात फेऱ्या घेऊन घेतल्या, त्या पाळू शकत नाही, तर राजकीय गॅरंटी तुम्ही काय पाळणार आहात? पंधरा लाखाची गॅरंटी पाळली का? नाही. इथे असताना फक्त रेड केला, दाखवला हा चोर आहे. मोदींना असताना मी विचारतो की दोन हजार बाराला टू जीचा स्कॅम झाला आणि त्याच्या जोरावरती आपण सत्तेवरती आलात. त्या टू जी स्कॅमचा असताना निकाल दोन हजार सतराला झाला. जजमेंटमध्ये जज असा म्हणतोय, जज असा म्हणतोय, बघत होतो की हे सरकार अडीच वर्ष थांबलो की हा सरकार पुरावा आणेल, एकही पुरावा आणला नाही. आणि ते आरोपी आहेत त्यांना सोडावं लागतंय. हे खंत मित्रो, तुम्ही तर असताना सगळं हटवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. ज्यांनी केलंय त्याच्या विरोधात कारवाई का पुरावा?
त्याचं कार्यालय न आता हे असणारं वसुलीचं कार्यालय झालं होतं. जे सतरा लाख कुटुंब सोडून गेले ते असं म्हणत होते की याच्या वसुलीला कंटाळून आणि आमच्या बापदाद्याची इज्जत मातीमध्ये मिळवण्यापेक्षा आम्ही देश सोडलेला बरा, नागरिकत्व सोडलेलं बरं. मित्रो, यांना दहा वर्ष सत्ता आपण त्याच्यासाठीच दिली की यांनी असणाऱ्या लोकांच्या पिळवणूक कराव्या. मी इथल्या असणाऱ्या व्यापाऱ्यांना सांगतो, आता तुमची बारी आहे, मोदीला तुम्ही आणलं तर. आतापर्यंत राजकारणाच्या पाठीमागे लागला, मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्टच्या पाठीमागे लागला, आता हा तुमच्या पाठीमागे लागणार आहे हे लक्षात घ्या. आणि त्याचं कारणही मी आपल्याला सांगतो. मोदी ज्यावेळेस दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले त्यावेळेस देशावरती शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होतं. शंभरातलं सव्वीस रुपये कर्ज होतं, मॅनेजेबल कर्ज होतं. आज इलेक्शनला जाताना हेच कर्ज मोदीने शंभरातले सव्वीस रुपये ठेवलेले नाही तर ते चौऱ्याऐंशी रुपये त्या ठिकाणी केलेले आहेत, एटी फोर रुपीज त्या ठिकाणी केले. शंभरातले आज चौऱ्याऐंशी रुपये हा हप्ता भरण्यामध्ये चाललेला आहे, सोळा रुपये फक्त शिल्लक आहे. जागतिक बँकेचा अहवाल असं म्हणतोय.